तुमची पण पोळी अशीच फुलते का? तोंडात घालताच विरघळते का? पाच ते सहा दिवस ठेवली तरी अशीच मऊसूद राहते का? असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा आणि नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दोन वाटी चण्याची डाळ पाच ते सहा तास भिजत ठेवायचे. दोन कप पाण्यामध्ये उकडायचे आहे, चवीपुरतं मीठ आणि हळद घालून. डाळ पूर्णपणे शिजल्यानंतर याच्यामध्ये दोन वाटी गूळ घालायचा आहे. एक्स्ट्राचं पाणी असेल तर काढून घ्या. गूळ पूर्णपणे मिक्स करा, आटवून घ्या आणि एक चमचा वेलची जायफळ पूड घाला आणि पुरण यंत्रातनं काढून या प्रकारे पुरण तयार करून घ्या. आता काय, फक्त गोळे तयार करायचे आहेत आणि साईडला ठेवून द्या. आणि पिठासाठी इथे दोन वाटी मैदा, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि पाणी घालून मऊसूद मळून घ्यायचे आणि तेलसुद्धा साधारण अर्धी वाटी याच्यामध्ये घालून मळून घ्यायचे या प्रकारे. आता काय, पिठाच्या मधोमध आपल्याला पुरणाचा गोळा घालायचा आहे, हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. लाटण्यासाठी तुम्ही तेलाचा जास्तीचा वापर करू शकता किंवा तांदळाच्या पिठाचं. आणि मग काय, फक्त आपल्याला तव्यावर आता भाजून घ्यायचं आहे तूप घालून. टम्म फुलल्यानंतर गरमागरम खाऊन घ्या आणि बोला होळी रे होळी पूरणाची पोळी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सेव्ह करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you.